नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण उरलेल्या चपातीपासून एकदम भन्नाट आणि एकदम चविष्ट आणि एकदम कुरकुरीत आपण मस्त असा हा आपण लहान मुलांना एकदम आवडीनं खातील अशा पद्धतीचा आपण एक स्नॅक्सचा नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी उरलेल्या चपातीपासून नक्की तुम्ही अशा पद्धतीने नाश्ता किंवा हे स्नॅक्ससाठी जर तुम्ही डब्यात दिलात मुलांच्या तर ते सगळेच आवडीनं खूप खातील. तर ही रेसिपी एकदम झटपट होते आणि चवीला एकदमच भारी लागते. तर तुम्हाला माझ्या रेसिपी जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बघितलं तुम्ही या चपात्यापासून एकदम कुरकुरीत असे मस्त स्नॅक्स बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी उरलेल्या दोन चपात्या घेतलेल्या आहेत. तर या चपात्याला आपल्याला छान अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला या चपातीचा रोल करून घ्यायचा आहे. तर इथे मी एकदाच दोन चपातीचे छान असे रोल करून घेतलेले आहे. तर आपल्याला या चपातीच्या रोलला आपल्याला छान बतईने किंवा सुरीने आपल्याला छान व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. तर बघितलात एकदम छान मोठे मोठे स्लाइसमध्ये हे आपले मस्त चपातीचे काप करून घ्यायचे आहेत. तर मी उरलेल्या चपातीपासून भरपूर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. स्वामी प्रसाद किचन या चॅनलवरती तुम्ही नक्की जाऊन एकदा चेक करून बघा. तर आपण हे चपातीचे छान काप करून घेतलेले आहेत. तर याला लागणारं साहित्य बघूया. इथे मी एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, एक चार चमचे तांदळाची पिठी घेतलेली आहे, हिंग, एक दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद पावडर घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एका डिशमध्ये बेसनचं पीठ घालून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये तांदळाची पिठी घालून घेतलेलं आहे, हळद पावडर, एक दोन चिमूट आपण याच्यामध्ये हिंग घालून घेतलेलं आहे, तीळ, जिरं, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. याला छान आपण मिक्स करून घेऊया. तर हे सगळे मसाले आपल्याला या पिठामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला याचं छान पीठ बनवून घ्यायचं आहे. तर आपण भज्याला जसं बनवतो त्याच पद्धतीचं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी करून छान एकदम व्यवस्थित हे पीठ छान एकदम मिक्स करून घेतलेलं आहे.
तर एकदम पातळही करायचं नाही आणि एकदम घटही करायचं नाही, तर अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ पाहिजे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊया. तर हे पीठ छान एकदम आपलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला जे आपण चपातीचे बारीक बारीक स्लाइसमध्ये जे काप करून घेतले होते ते काप आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर या मिश्रणामध्ये किंवा या पिठामध्ये आपण जे तांदळाची पिठी घातली होतं ते तांदळाची पिठी घातल्यामुळे हे आपला एकदम स्नॅक्स एकदम कुरकुरीत होतो. तर हे चपातीचे काप या पिठामध्ये घालून एकदम छान व्यवस्थित मिक्स करायचं. तर अशा पद्धतीचं आपलं हे पीठ बनून तयार झालेलं आहे. तर आपल्याला इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे आपण भजी जसं टाकतो त्या प्रकारे आपल्याला हे सुटे सुटे करून असं मस्त हे तेलामध्ये हे चपातीचे काप छान सोडून द्यायचे आहेत. तर याला दोन मिनिटं असंच तळून द्यायचे आहेत. तर लगेच आपल्याला याला हलवून घ्यायचं नाही, तर एक दोन मिनिटांनी आपल्याला याला छान आलटी-पलटी करून एकदम व्यवस्थित हे छान चपातीचे आपल्याला हे काप तळून घ्यायचे आहेत. तर बघितला त्याला कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि जसे कुरकुरे मिळतात त्याच पद्धतीचा आपले हे आकार पण धरलेला आहे. तर मस्त असे हे आपले छान आलटी-पलटी करून आपल्याला याला छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचे आहे. तर बघितलात आपले हे मस्त या छान आपले हे कुरकुरीत तळले गेलेले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे उरलेले पीठ आपण या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मस्त त्या पिठामध्ये जे चपातीचे काप घेतले होते ते एक एक करून अशा पद्धतीने आपण या तेलामध्ये घालून घेतलेले आहेत. तर याला पण आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे तळून घेतलेले संध्याकाळपर्यंत एकदम कुरकुरीत राहतात. तर तुम्ही लहान मुलांना जर चपाती उरलेली असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जर करून दिलात तर लहान मुलं खूप आवडीने खातील. लहान मुलंच का, मोठे पण खूप आवडीने खातील. म्हणून तुम्ही एकदा तरी अशा शिळ्या चपातीपासून नक्की स्नॅक्स करून बघा. तर याला छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर बघितला त्याचा कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत आपले हे छान तळले गेलेले आहेत. तर याला आपण छान प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी सगळेच हे छान चपातीपासून केलेले काप हे सगळे तळून घेतलेले आहेत. बघितलात एकदम कुरकुरीत हा पदार्थ केलेला आहे आपण. आणि तुम्ही अशा पद्धतीने एकदा जरी केलात तुम्ही उरलेल्या चपातीपासून तर तुम्ही सारखं सारखं चपाती वेस्ट न करता तुम्ही अशा पद्धतीने नक्की तुम्ही कराल. तर बघितलात एकदम कुरकुरीत आपला हा मस्त उरलेल्या चपातीपासून स्नॅक्सचा प्रकार बनवून तयार आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.